नमस्कार, द Ahilyanagarमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी प्रियंका पाटील शेळके. आज आपण आहोत पट्टा किल्ल्यावरती आणि विश्रामगड देखील या किल्ल्याला म्हटलं जातं. याचा ऐतिहासिक जर इतिहास सांगायचा झाला तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी इथे सतरा दिवस विश्राम केला होता आणि ज्या पद्धतीने नगर दक्षिणचे खासदार निलेश लंकेजी गड संवर्धन मोहीम हाती घेतलेली आहे त्यातला त्यांचा हा सातवा किल्ला आहे आणि सातव्या किल्ल्यावरती आपण या पट्टा किल्ल्यावरती पोहोचलेलो आहोत. खासदार साहेब आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सातवा किल्ला आहे लंके साहेब, कसा अनुभव येतो या सातव्या किल्ल्यावरती? कारण अविरतपणे आता सात महिने झाले तुमच्या या मोहिमेला काम सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय उत्स्फूर्तपणे शिवमावळ्यांचा, शिवभक्तांचा या मोहिमेमध्ये सहभाग पाहायला मिळत आहे. फक्त एका लिंकद्वारे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील शिवभक्त मावळे या मोहिमेमध्ये सहभागी होतात. विशेषमध्ये आदल्या दिवशी मुक्कामी हजारोच्या संख्येने मावळे उपस्थित असतात. गावातल्या गडाच्या पायथ्याला एखादं मंदिर असो, सभामंडप असो किंवा शाळा असो, त्या ठिकाणी सगळे मावळे मुक्कामी थांबतात. सकाळी या मोहिमेला सुरुवात करतात.
एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला आता विचारावासा वाटतोय की जेव्हा शिवनेरी शिवनेरीला तुम्ही शिवजयंतीच्या दिवशी जेव्हा ही मोहीम सुरू केली तेव्हा मनात होतं की हे अविरतपणे असं किंवा हा जो डोलरा आहे प्रत्येक वेळी हजारांनी माणसं वाढतात, प्रत्येक वेळी तिथली स्थानिक नेते मंडळी असतील, तिथली स्थानिक शिवप्रेमी असतील, ते मोठ्या संख्येने येत आहेत. हे कसं सगळं तुम्ही ऍडजस्ट करताय?
शेवट या गडावर आल्यानंतर कोण काय पदावर काम करतो, कोण राजकीय कुठल्या पदावर आहे किंवा कुठला कोण अधिकारी आहे, कोण उद्योजक आहे, हे सगळं विसरून आम्ही या ठिकाणी आल्यानंतर मी छत्रपती शिवरायांचा मावळा ह्या भावनेतून या ठिकाणी असंख्य मावळे या, या ठिकाणी येत असतात आणि काम करत असतात. आमचे तर एक टॅगलाईन आहे, महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी, एक दिवस राजांसाठी. आणि त्या दिवशी आल्यानंतर आपण मावळ्याप्रमाणे प्रत्येकाने हातात येईन ते काम करायचं. स्वच्छतेचा असो, वृक्षारोपणाचा असो, असे बोर्ड काही फलक लावायचे असेल, सूचना फलक लावणे असो, असे डस्टबिन ठेवणं असो, मंदिरं साफसफाई करणं असो, हे सगळे काम करत असतो आम्ही.
जिल्ह्यातला हा दुसरा किल्ला आहे आणि आज या ठिकाणी कशा पद्धतीनं तुमचं कार्य होतंय किंवा काय काय होणार आहे त्याबद्दलची काय माहिती द्याल?
आम्ही सर्वात महत्त्वाचं एक पंधरा दिवस आधी आमची एक टीम येत असते आणि ती टीम पाहणी करते किती या ठिकाणी वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. मग ते वृक्षारोपण केल्यानंतर त्याला ट्री गार्ड आवश्यक आहे का नाही, कुठल्या ठिकाणी सौर लॅम्प लावणं आवश्यक आहे, डस्टबिन किती आवश्यक आहे, सूचना फलक किती आवश्यक आहे, मंदिरं असतील त्या मंदिरापाशी काही सूचना फलक लावणं आवश्यक आहे का, अशा सगळ्या काही ठिकाणी शेवळ आलेला असून तो फार छोटे छोटे ब्रश आणून ते शेवळ काढता येतं का काय, काही ठिकाणी आवाज तो एखाद्या मंदिरावर, एखाद्या किल्ल्याच्या ठिकाणी जर एखादं झाडू आलं असेल तर ते कट करायचं, त्या ठिकाणी ॲसिड ओतायचं. या सगळ्या गोष्टीचा आम्ही बारकाईने त्याचे एक रेकॉर्ड तयार केलं जातं आणि त्या पद्धतीने सगळं यंत्रणा यंत्रसामुग्री आम्ही घेऊन येतो आणि त्या पद्धतीने काम करतो.
लंके साहेब, एक दिवस छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी म्हणत तुम्ही महिन्यातला एक रविवार असेल, आज शनिवारचा दिवस आहे, कशा पद्धतीने त्या दिवशी तुमच्या कामांचं नियोजन करता? कारण की एवढा सगळा जिल्हा, तुम्हाला जिल्ह्याचा एक भाग सांभाळायचा आहे, काही महत्वाची कामं असतात, हे कसं नियोजन असतं?
मी छत्रपती शिवरायांची प्रेरणा विचार घेऊन समाजकार्य राजकारण करत असतो. त्या राजांसाठी एक दिवसपणे आपण दिला पाहिजे ही महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे एक दिवस सगळं फक्त राजांसाठी. शेवट आज आपण पाहिलं असेल, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन आपण राजकारण समाजकार्य करतो, शुभकार्य करतो आणि त्या छत्रपती शिवरायांच्या विचाराचा कुठेतरी विसर पडल्यासारखा आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले, छत्रपती शिवरायांच्या आठवणी ह्या आपल्या सर्वांसाठी एक ऊर्जा स्रोत आहे आणि ते ऊर्जा स्रोत हे अखंडितपणे अबाधित राहिले पाहिजे. त्यासाठी आपण या कार्याला सुरुवात केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं हल्लीच्या कालखंडामध्ये काम काही करायचं नाही, फक्त कुठंतरी टीका टिप्पणी करायचं. टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही या कार्याला सुरुवात केलेली आहे. आता आम्ही याची डॉक्युमेंटरी बनवणार नाही, प्रत्येक किल्ल्याची सेपरेट डॉक्युमेंटरी बनवणार. केंद्र सरकार असो राज्य सरकारला ही डॉक्युमेंटरीद्वारे आम्ही सांगणार आहे या किल्ल्यासाठी ही ही आपल्याला भरीव अशी मदत करणं अपेक्षित आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही मांडणी करणार आहे. शेवट मांडणी आपण कधी करत असतो, आपण स्वतः त्या किल्ल्यावर गेलो, आपण कृती केली, आपण काम केलं तर आपल्याला त्या बार बारकावे त्या ठिकाणी माहीत होतात.
नक्कीच तुम्ही प्रत्येक वेळी किल्ला संवर्धनाच्या मोहिमेमध्ये नवनवीन जे व्यक्ती आहेत ते जोडले जात आहेत, राजकारणातले आहेत, पक्षातले आहेत. तुमच्या दिल्लीत जेव्हा तुम्ही जाताय, अधिवेशन असतं किंवा काही महत्वाची कामं असतात, तेव्हा गड किल्ल्यांच्या कामांची चर्चा निघते. तुमचे जे सहकारी खासदार मित्र आहेत, कशा चर्चा होतात किंवा तुम्ही जे एवढं मोठं एक मॉडेल काम चालू केलंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरती प्रत्यक्षात उतरून करताय. बऱ्याचदा छत्रपती महाराजांना फक्त राजकारणासाठी किंवा फक्त बोललं जातं, पण तुमचं प्रत्यक्षात फील्ड वर्क आहे. कधी चर्चा निघते दिल्लीमध्ये या गोष्टींच्या?
शेवट महाराष्ट्रातील सगळ्या खासदारांना एक छत्रपती शिवरायांबद्दल एक वेगळा अभिमान आहे. त्यामुळे आमची चर्चा होत असते. आम्ही सुद्धा सांगत असतो की आपण आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांसाठी पैसे आर्थिक तरतूद झाली पाहिजे, मोठ्या प्रमाणात मागणी केली पाहिजे. मधल्या अधिवेशनामध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी संसदेमध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिला खासदार आहे. मी मागणी एक केली की ज्या जे मंत्रिमंडळ आहे, मुख्य प्रवर्तक म्हणून छत्रपती शिवराय. त्यामुळं याचं एक एक दिवसीय संसदीय अधिवेशन असो किंवा एक दिवसीय कॅबिनेट बैठक केंद्राची रायगडावर झाली पाहिजे, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
नक्कीच हा ऐतिहासिक निर्णय घेणारे पहिलेच खासदार आहेत की जो निर्णय मागणी केलेली आहे. बऱ्याचदा आम्ही पाहतोय की महिलांची संख्या वाढत चालली आहे गड संवर्धनामध्ये, कसं वाटतं याच्याकडे बघून?
विशेष करून महिला आमच्या संध्याकाळी मुक्कामी येतात, बसने येतात, मुक्कामी येतात, दिवसभर या ठिकाणी या मोहिमेमध्ये सहभाग असतात. म्हणजे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांमागं एक मातृत्व होतं, ते म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. त्या पद्धतीने या आमच्या सगळ्या माता भगिनी या मोहिमेमध्ये सहभागी होतात.
नक्कीच आपल्यासोबत होते खासदार nileshlanke, जे मोहिमेमध्ये सहभागी आहेत आणि मोहीम सुरू आहेत.
समीर
तुर्तास मी इथेच थांबते आणि आपला मावळा ज्या पद्धतीने काम करत आहे त्याची एक झलक आपण पाहणार आहोत की कुठली कुठली कामं झाली आहेत.
येस.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.